सप्टेंबर महिन्यात झालेल्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील जवळपास एकशे आठ गावांमध्ये पाणी शिरले होते. नदीकाठावरील तब्बल अकरा हजार आठशे पाच कुटुंबाचा संसार या महापुरात वाहून गेला. या पूरग्रस्त कुटुंबाची दिवाळी आनंदात साजरी व्हावी यासाठी भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहराच्या वतीने आज एक सामाजिक उपक्रम राबवण्यात आलं. अंबरनाथ व्यापारी संघटना, अंबरनाथ ब्राह्मण संघ, ब्राह्मण सभा अंबरनाथ आणि हेरंब सेवा समिती यांच्या सहकार्याने पश्चिम महाराष्ट्रातील पूरग्रस्तांना मदत सामग्री पाठवण्यात आली. या मदतीला भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आलं. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे आणि नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या संकटाच्या काळात अंबरनाथ शहर भाजप नागरिक आणि शेतकरी बांधवांच्या सोबत उभा आहे. पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा देत अंबरनाथ शहर भाजपाने सामाजिक बांधिलकी जपत पुढाकार घेतलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील आणि पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने मदत किट तयार करून पूरग्रस्त भागांमध्ये पाठवण्यात येणार आहे. या मदत किटमध्ये अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू, स्वच्छतेसाठी साहित्य आणि काही वैद्यकीय सामग्रींचा समावेश आहे. पूरग्रस्त भागातील नागरिकांना योग्य वेळी मदत मिळावी यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आली असल्याची माहिती गुलाबराव करंजुले पाटील यांनी दिली आहे.
पूरग्रस्तांसाठी अंबरनाथ भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीने जी काही साधन सामुग्री, अन्नधान्य आणि काही फराळाच्या वस्तू एक ट्रक भरून पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर आलेला आहे आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान इतकं नुकसान झालेलं आहे की कधीही भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष अंबरनाथच्या तर्फे एक ट्रक भरून सा सा साहित्य, कपडे, खाद्यपदार्थ, डाळ, तांदूळ आणि फराळाचे काही पदार्थ आज चव्हाण साहेब, आमचे maharashtra प्रदेशचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते या गाडीला झेंडा दाखवून आज सकाळी रवाना केला आणि पाठवून दिले.
या प्रसंगी या प्रसंगी कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, भाजपचे पश्चिम मंडळाध्यक्ष प्रजेश तेलंगे, आप्पा कुलकर्णी, खानजी धल, मोहन कुलकर्णी, संतोष शिंदे आणि भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.